मित्रांनो नमस्कार. काल कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव या ठिकाणच्या काही नागरिकांचे मला रोज एक नवीन विषयाला विषय मांडण्यासाठी फोन आले. काल सायंकाळी दहा सॉरी साडेदहा ते अकराच्या दरम्यानची वेळ की वडगाव नगरपालिकेचा जो घनकचरा आहे तो कचरा टाकण्याचं ठिकाण तासगाव वडगाव म्हणून एक छोटंसं गाव आहे. त्या ठिकाणी या तासगाव वडगावमध्ये तो कचरा नेऊन टाकला जातो. तो कचरा अत्यंत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी असल्यानं त्या मा नगरपालिकेचं प्रशासन अथवा कोण त्याला कार्यभार चालवत असेल ते ते काय करतात, रात्रीच्या वेळी त्याला पेटवतात. आता हरित न्यायालयाच्या नियमाप्रमाणे हा कचरा पेटवता येत नाही. सध्या थंडीचे दिवस आहेत. आता तुम्ही माझ्या बाजूला या बाजूला हा कचरा पेटवलेले काय व्हिडिओज किंवा फोटोग्राफीज तुम्ही देख बघत आहात. तर हा कचरा काल रात्री पेटवला गेला. हा कचरा पेटवू नये म्हणून सुज्ञ नागरिकांनी अनेक वेळाला पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्या पत्राला केराची टोपली दाखवतात. तर ह्याचं कारण आहे फक्त जनतेची एकी नसणं. तर हा विषय माझ्याकडे आलेला आहे. रोज एक नवीन विषयामध्ये हा मांडावा म्हणून मी आज मांडतोय की काल हा कचरा पेटवल्यानंतर मी संबंधित चीफ ऑफिसरना फोन केला, पण त्या साहेबांनी माझा फोन रिसीव्ह केला नाही. पण त्यानंतर हा कचरा विझवलाच पाहिजे या दृष्टिकोनातनं मी माझ्याकडं फायर ब्रिगेडचा नंबर नव्हता, पण माझ्याकडे एक नंबर मिळाला, तो नागेश नायकोडी या फायर ब्रिगेडच्या गाडीच्या ड्रायव्हर यांचा. तर त्यांना मी फोन केला, तर त्यांनी ती आग विझवण्यासाठी प्रयत्न करणार म्हणून बोलले आणि तशी कार्यवाही त्यांनी चालू केली. त्यानंतर मी तिथले फायर ऑफिसर जे आहेत जहांगीर तांबेकर साहेब यांनाही मी रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान कॉल केला. त्यांनीही एवढ्या रात्री माझा फोन रिसीव्ह केला आणि त्यांनीही सुद्धा ती आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. मला काय फोटोग्राफीसुद्धा त्यांनी पाठवल्या. तर मी वडगाव जो फायर ब्रिगेडचा विभाग आहे त्याचे हे फायर ऑफिसर तांबेकरी साहेब आणि नायकोड साहेब यांचे मी आभार मानतोच माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलकडून. आणि मी चीफ ऑफिसर साहेबांना चीफ ऑफिसर साहेबांना विनंती करतो की साहेब, हा कचरा पेटता कामा नये आणि पेटवता कामा नये याची दक्षता आपण घ्या की जेणेकरून आमच्यासारख्या चॅनलकडे तुमची तक्रार येऊ नये आणि नाईलाजानं कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागायची वेळ येऊ नये याची आपण एक खबरदारी घ्यावी अशी मी आप मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.